गोपीनाथ मुंडेंशी काय वैर होतं? म्हणजे नांदेडला पण तुम्ही होतात जेव्हा तुमचे सर-
नाही, नांदेडला मी एस पी असताना ते विरोधी पक्षनेते होते आणि त्यांच्या प्रचार दौऱ्यात ते किनवटला गेले होते आणि रात्रीच्या वेळेला साडे अकरा बारा वाजता किनवटच्या जंगलामध्ये त्या घाटामध्ये त्यांच्या गाडीवरती दगडफेक झाली गोपीनाथ मुंडेंच्या.
हा हा गोपीनाथ मुंडेंच्या. हा.
आणि त्यांचा जो बॉडीगार्ड होता त्यांना फायरिंग केलं आणि ते लोक पळाले.
हा, हा.
पण त्यांनी किनवटला जाऊन तक्रार अशी दिली की दगड टाकले लोकांनी आणि ते लोक होते आणि ते मोठ्याने म्हणत होते दगडफेक करण्याअगोदर की मुंडे को पकडो मारो खलास करो, मुंडे को पकडो मार मारो खलास करो.
हम्म.
आणि ते विरोधी पक्षनेते असल्यामुळं काय मुंबई त्यांनी सगळी हादरून आमचे अधिकारी वगैरे.
हम्म.
तर मी व्हिजिट केली आणि पाहणी केली तर तो स्पॉट दरोड्याचा आहे.
हम्म.
म्हणजे तिथं आसपासचे काही गुन्हेगार वगैरे, गुन्हेगार जमातीचे किंवा काही टोळ्या हे असे अधूनमधून रोड अडवतात, दगडफेक करतात, लोकांना लुटमार करतात वगैरे.
हम्म. हो.
तर मी अहवाल दिला की असा काही प्रकार झालेला नाही, त्यांना मारण्यासाठी काही कोणी तिथं रात्रीच्या वेळेला गेलेलं आहे असं वाटत नाही.
हम्म. हम्म.
मग यांनी का असा आरोप केला?
हम्म.
तर मुंडेंना यात आता निवडणुका येणार आहेत आणि मुंडेंना यातून राजकीय सिंपती, पाठबळ किंवा फायदा घ्यायचा आहे म्हणून ते सांगत आहेत वगैरे असं मी त्याच्यामध्ये लिहिलं. आणि असेंब्ली क्वेश्चन त्यांनीच उपस्थित केला होता याच्याबद्दल.
हम्म.
पोलिसांनी काही कारवाई केली नाही, आरोपी पकडले नाही.
हम्म.
आणि गंमत अशी की मग निवडणुका त्यानंतर लगेच निवडणुका झाल्या आणि मुंडेंचं सरकार आलं आणि मुंडेंचं सरकार आलं आणि मुंडेच गृहमंत्री झाले.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर द्यायचं काम पुन्हा मुंडेंच्याकडे झालं की अरे हा कोण अधिकारी आहे की मला म्हणतो की मुंडे राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
आणि मागचे असे चुकीचे त्यांनी आरोप केलेले त्याची जाणकारी दिलेली होती की हे ह्याच वेळेला राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, ते ह्यापूर्वी सुद्धा केलेली होती.
हम्म.
त्यांनी शपथ घेतली, ते परळीला आले, त्यांची जाहीर बैठक, पहिला निरोप त्यांनी दिला की सुरेश खोपडे एस पी नांदेड यांना बोलवून घ्या.
हम्म.
आम्ही नऊ वाजता गेलो त्यांच्या घरी तिथं बंगल्यावरती आणि पहाटे तीन वाजता ते काहीतरी मिरवणूक संपून आले आणि मग चर्चा सुरू केली की तुम्ही असं का?
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना माझ्याबद्दल माहिती होती की माझं भिवंडीचं काम आहे, रामश्यामचं काम आहे वगैरे, तरी हे असं का?
हम्म.
तर त्यांना तर तो बराच वेळ त्यांनी चर्चा केली. पण म्हटलं सर हे माझं ऑब्झर्वेशन आहे वगैरे वगैरे असं.
हम्म.
तर पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत त्यांनी मला माझी उलट तपासणी घेतली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे हा जे असेल ते मांडतो आणि पॉलिटिकल मांडणी अनालिसिस करायला काही मी घाबरत नाही. जे वाटतं ते मी म्हटलेलं आहे, असेल तर नाही म्हणून सांग.
हम्म. हम्म.
तर ते लक्षात ठेवल्यामुळं <clears throat> त्यांच्या इथं सातारला देखील त्यांना वाटलं की हा राष्ट्रवादीचा माणूस आहे.
हम्म. हम्म.
अशी ती एकंदरीत कहाणी. मी दोन हजार तीन साली पुस्तकात लिहिले, नोकरीमध्ये असताना पुस्तक लिहिलं, नवी दिशा नावाचं माझं पहिलं जे पुस्तक आहे त्यात या मुंडेंची केस मी त्याच्यामध्ये मांडलेली होती.
हम्म. हम्म.
तर ते मुंडेंची केस मांडताना तर ते बरखांचं प्रकरण देखील त्यामध्ये मी मांडलेलं होतं.
हा.
ते त्यांचे एक हे होतं पहा, ते एक नर्तकी होती आणि तिच्यापासून मुलं, तिला फ्लॅट वगैरे असं ते ते देखील त्या पुस्तकामध्ये लिहिलं होतं.
हम्म.
वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याबद्दल त्याच्यामध्ये लिहिलं होतं सगळं, मला त्यांनी ज्यांनी त्रास दिला वगैरे. आणि आले की बरं मी पुस्तक लिहायला परवानगी घेतली नाही, तर ते आमच्या कॉन्डक्ट रूलनुसार तुम्हाला परवानगीशिवाय लिहिता येत नाही वगैरे.
हम्म. हा.
तर त्यांनी मला दिलं गव्हर्नमेंटकडून पत्र आलं की तुम्ही असं असं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये खूप आरोप तुम्ही केलेले, त्याच्यावर कारवाई का करू नये.
हम्म.
पण मी त्यातला अभ्यास केलेला होता आणि त्यात मला एक सेक्शन सापडला की परवानगी घ्यावी लागते, परंतु एक असं आहे की if it is of scientific nature, तुमचं लिट रायटिंग शास्त्रीय पद्धतीचं असेल तर you need not have to take permission.
हम्म. हम्म. म्हणजे फॅक्ट्स असतील त्यात तर.
नाही, सायंटिफिक फॅक्ट नाही, फॅक्ट असेल तरी बदनामी होते.
सा अच्छा.
पण नाही, मी त्याला मी तो स्टँड घेतला त्याच्यामध्ये. मी काय म्हटलं की हे लिहिलंय, हे पुस्तक माझं सायंटिफिक नेचरचं आहे, नाही हे तुम्ही प्रूव्ह करा.
हा. हम्म. हम्म.
मग ते बर्डन ऑफ प्रूफ त्यांच्यावरती गेलं ना, मग कोण येऊन सांगणार आहे हो?
हम्म.
बरं, ज्यांच्याबद्दल लिहिले ते शंभर टक्के सत्य असल्यामुळे कोणी कोर्टातही जायला तयार नाही ना.
हम्म.